नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. सकाळी सकाळी मस्त छान जेवण बिवणं करून आम्ही आलोय आता शेतात. म्हणजे मी आत्ताशी आले बरं का. हे पाय, दोघं जण बापले का आधीच पुढे आलेले आहेत, तृप्तीश पप्पा आणि आजोबा. त्यांचं चालू आहे मेथी उपटायचं काम. त्यांना आम्ही मेथीच्या जुड्या बांधून बिंधून सगळं उपटून बांधितो. तू तुझं तुझं कोथंबीर जे आहे ती व्यवस्थित बांधून घे. पाय, एवढी कोथंबीर मी उपटून आणली आहे, तिला थोडी निवड नावड करायची गरज आहे. कारण काय झालं, मेथीच्या वरंब्याला लावलेली असल्यामुळं पाऊस झाल्यानंतर मातीचे शितोडे त्या पानांवरती उडाले बघा. आणि त्याच्यानंतर त्यामुळे ना असे पानं करजळल्यासारखे झाले त्याचे. मग हे सगळे पानं व्यवस्थित काढून नीटनाटकी करून याच्या सगळ्या जुड्या मी बांधून घेणार आहे. आज मेथीचं काम करते, दोघं जण बघणार आहे बघा. हे पा, इकडं चालू आहे. किती झाले गड्ड्या?
झाले 16-17.
16-17 झाले.
तो किती कोथिंबीर उपटली?
मी एवढी एवढी आता तर आले मी, येता येता त्या तिथून तेवढी चांगली चांगली आणली. म्हणलं इथं आल्यावर गड्ड्या बांधू, तिकडं लय एकटी एकटीला होईन म्हणलं. मी तर म्हणलं तुमची शेजारी आणून बांधावा. हे पहा मंडळी,
तिकडे किती राहिली कोथिंबीर उपटायची?
तिकडे अजून बरीच आहे, निवडून निवडून आणते ना उपटून. ते पाणी पाऊस झाल्यामुळे ती वरंब्याला लावल्यामुळे एवढी खास नाही झाली ना, त्याच्यामुळं आज कमी जुड्या न्यायच्या आहे, कारण उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. त्याच्यानंतर त्यामुळं बहुतेक ठिकाणी गणपतीच्या मंडळामध्ये जेवणाचा मस्त भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो. तर त्यामुळे आज उद्याकडे एवढं हे राहणार नाही, पण परवापासून परत पित्तरपाट चालू झाला तर मग परत मेथीचं मार्केट चालू. मेथी, भेंडी, कारलं, गवारीचे शेंगा, आळूचे पानं, मस्तपैकी मग या गोष्टींना मार्केट राहील आता 2-4 एक 15 दिवस.